नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये पारंपरिक पद्धतीने म्हणजे सर्वात पहिली जी पद्धत होती ती आपण आज पाहणार आहोत. जेव्हा जुन्या काळी मिक्सर नव्हते तर त्यावेळी कसा आमरस बनवला जातो त्याचप्रकारे आज आपण इथे आमरस बनवणार आहोत. तर इथे मी गावठी आंबे घेतलेले आहेत 4. तर इथे हे आंबे छान पाण्यामध्ये 15 ते 20 मिनटं भिजत ठेवणे, जेणेकरून त्यावरील चीक सर्व निघून जाईल. तसेच आंबे उष्ण असतात, त्यातील उष्णता कमी होईल. ह्या कारणाने हे सर्व आंबे पाण्यामध्ये असे छान भिजत ठेवले होते आणि भिजवून झाल्यानंतर अशा प्रकारे पाहू शकता ते देठाचा भाग काढून ज्या तोंडावरील जो चीक असतो तो छान असा पिळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे म्हणजे तो चीक आपल्याला उतणार नाही. तर अशा प्रकारे छान तोंडाचा देठ काढून पिळून घेणे. तर ही पद्धत अतिशय जुनी आहे, सगळ्यात पहिली पद्धत. तर अशा प्रकारे आंबा सर्व बाजूने असा आपल्याला दाबून घ्यायचा आहे अशा प्रकारे, जेणेकरून आंब्याची कोय सेपरेट होईल व ज्यातील तो पल्प आहे किंवा गर तो एकसारखा आपल्याला मिळेल. म्हणून अशा प्रकारे साईडने दाबून दाबून मधील कोयचा भाग खाली काढून घ्यायचा आहे. आणि ते आमरस बनवताना शक्यतो तुम्ही स्टील किंवा काचेचे भांडे किंवा प्लॅस्टिकचे भांडे वापरू शकता, जेणेकरून आपला रस काळा पडणार नाही. तर अशा प्रकारे सर्व आंबे साईडने दाबून दाबून अशा प्रकारे त्याचा पल्प काढून घेणे. बऱ्याच घरांमध्ये अशा प्रकारे रस बनवला जातो आणि आवडतोही. तर कोणाकोणाच्या घरी अशा प्रकारे रस बनवला जातो ते प्लीज मला कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे ज्या आपण कोय काढलेली आहे आंब्याचं बी, तेही छान अशा हाताने दाबून त्यातील पल्प काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे सर्व पल्प काढून झाल्यानंतर एका काचेच्या बाउलमध्ये मी ट्रान्सफर करून घेते आणि पुन्हा एकदा जी साल आहे ती आतली बाजू बाहेर काढून वरची बाजू आतल्या बाजूला काढून घेणे, जेणेकरून आतील जो पल्प आहे किंवा गर तो आपल्याला छान काढता येईल. तसं कोय आणि साली पुन्हा एकदा टाकून 2 वाटी पाणी टाकून अशा प्रकारे हाताने छान त्यातील पल्प आपल्याला चोळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी गावठी आंबे किंवा जे लहान आंबे असतात तेच वापरावे. जर तुमच्याकडे हापूस आंबा असेल तर त्याचे मोठे मोठे चंग निघतात. तर सर्व रस पुन्हा एकदा रवीने तुम्ही घुसळून घेतला तरी चालेल. तर इथे पाहू शकता जी कोयवर जो पल्प आहे तो चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे जर काढला तर आपला पल्प अजिबात वाया जात नाही आणि सर्व पल्प आपल्याला मिळेल. तर अशा प्रकारे सर्व कोई मी चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊन साली छान हाताने पिळून घेणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल अजून कोयला व सालीला आपला पल्प किंवा गर आहे तर पुन्हा एकदा अजून एक वाटी पाणी टाकून पुन्हा एकदा अशा प्रकारे तुम्ही रस काढून घेऊ शकता.
पण तसे केले तर रस आपला पातळ होईल. तर इथे सर्व पल्पचा सालीचा मी गर काढून घेतलेला आहे. तर ह्यामध्ये साखर टाकलेली आहे 3 चमचे. आपल्या चवीनुसार जेवढा आंबा गोड असेल त्यानुसार साखरेचे प्रमाण ठेवणे. तसेच चिमूटभर मीठ. इथे केशर सिरप टाकलेले आहे, ऑप्शनल आहे, नाही वापरले तरी चालेल, पण आमरसाला एक वेगळी चव तसेच रंग छान येण्यासाठी टाकलेला आहे. तसेच वेलची पावडर टाकले अर्धा लहान चमचा. तर इथे छान साखर, वेलची, केशर सिरप आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर हा रस तुम्ही असाही सर्व करू शकता किंवा थंड करून सर्व करू शकता. तर वरून छान केशरच्या काड्या टाकून हा आमरस सर्व करत आहे. तर ही जगातील सर्वात पहिली पद्धत कोणाकोणाच्या घरी बनवली जाते व कोणाला आवडते, प्लीज मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.